नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपला हा डाळिंबाचा प्लॉट आहे मित्रांनो, आराक्ता व्हरायटी आहे. सध्या मित्रांनो फेब्रुवारी एंडिंग चालू आहे. आज महाशिवरात्र 26 फेब्रुवारी, आज महाशिवरात्री आहे मित्रांनो. हीट चालू आहे. बऱ्यापैकी शेतकरी बांधवांनी डाळिंबाचे प्लॉट धरलेले आहेत. काहींची कुणी निघण्याची अवस्था आहे, काहींचे बऱ्यापैकी फुलं निघालेले आहेत, काहींची सेटिंगची अवस्था आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम ज्यांची काही आता सेटिंग बाकी आहे किंवा जे कुण्या निघण्याची अवस्था आहे मित्रांनो, त्या शेतकरी बांधवांनी काळजी काय घ्यायची? सर्वात प्रथम मित्रांनो, फेब्रुवारी महिना, मार्च आहे, पुढे एप्रिल आहे, हे जे महिने आहेत मित्रांनो अत्यंत टेम्परेचर वगैरे जास्त आहे, हीट आहे मित्रांनो. तर आपल्या पिकाची काळजी कशा पद्धतीनं पाण्याचं वगैरे व्यवस्थापन वगैरे चांगल्या पद्धतीनं केलं पाहिजे, तर मित्रांनो आपण त्याच संदर्भात हा विषय घेऊन आलेलो आहेत. तर मित्रांनो, डाळिंबाचा प्लॉट आहे, त्याला पाण्याचं नियोजन तुम्ही जर परिपूर्ण जर आता जर केलं तर पुढं हेच प्लॉट तुमचे जे काय आहेत, आता फेब्रुवारी आहे, प्लॉट धरलेले आहेत, हेच प्लॉट तुमचे हार्वेस्टिंगला मित्रांनो पुढे पावसाळ्यात जाणार आहेत. जून जुलै असेल त्या पिरियडमध्ये हे प्लॉट हार्वेस्टिंगला जाणार आहेत मित्रांनो. तर काळजी अशी घ्यायची मित्रांनो, टेम्परेचर आहे, हे जे तुम्ही पाणी वगैरे जे देताय ते व्यवस्थित पद्धतीनं वापसा कंडिशनलाच पाणी दिलं पाहिजे. खाली बेड ओल असताना तुम्ही पाणी द्यायला नको आहे. ज्या वेळेस झाडाला वापसा कंडिशन होईल, झाडांनी पाणी मागितलं, त्या स्टेजला तुम्ही पाणी द्यायचं आहे. व मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही जे ड्रिपर वापरतायत मित्रांनो, हे जे ड्रिपर आहेत एकदम झाडाच्या माथ्यावर नको आहे, झाडाच्या एकदम खोडावर न ठेवता. तर मित्रांनो दोन्ही साईडनं दोन ड्रिपर हे एकदम साईडला टाकले पाहिजे. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, अशा पद्धतीनं हे दोन्ही साईडनं दोन ड्रिपर टाकायचेत. हे झाडामध्ये हा स्पेस ठेवायचा आहे मित्रांनो, हा जो अंतर आहे हा ठेवायचा, एकदम झाडाच्या माथ्याशी ठेवायचं नाही आहे, तर हे अंतर ठेवायचं आहे. ह्याचं कारण असं मित्रांनो, जी तुमच्या जमिनीमधील बुरशी असेल, सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे निमॅटोड, तुम्ही हे एकदम जर खोडावर जर ठेवलं तर तुम्हाला निमॅटोड असेल, बुरशी असेल, ह्याला प्रॉब्लेम येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे काही तुम्ही ड्रिपर वापरताय हे ड्रिपर तुमचे मित्रांनो खूप जास्त लिटरचे नको आहे, हे तुम्ही कमी प्रमाणातच पाहिजे, जेणेकरून पुढं तुमचा पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये तुमचं हार्वेस्टिंग होणार आहे. तुम्ही हे जर मोठ्या लिटरचे जर ड्रिपर जर लावले तर तुम्हाला पुढं पावसाळ्यात मित्रांनो काही लिक्विड खतं असेल, वॉटर सोल्युबल असेल, फुगवणीचे काही खतं असतील, ते तुम्हाला सोडायला मित्रांनो प्रॉब्लेम जातं. तर ही तुमची ड्रिपर जी आहे मित्रांनो, तुम्ही 800 मिली असेल, तुमचं 1200 मिली असेल, 1.2 लिटर असेल किंवा मग 1.6 लिटर असेल, प्रत्येकाच्या जमिनीनुसार वेगवेगळ्या, कोणाची जमीन काळी असू शकते, कोणाची मुरमाड असू शकते, त्या स्टेजनुसार तुम्ही हे ठरवलं पाहिजे. ड्रिपर हा खूप मोठा नको आहे. तर मित्रांनो ड्रीप हे दोन्ही साईडनं असून हे तुमच्या झाडाच्या अंतरावर पाहिजे, मुळीच्या कक्षेमध्ये पाहिजे, तुमचं एकदम खोडावर नको आहे, जेणेकरून तुम्हाला निमॅटोड वगैरे येणार नाही. सर्वात प्रथम मित्रांनो उन्हाळा आहे, ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाणी जे डाळिंबाला जे पाणी आहे ते तुम्ही कमी पडू दिलं नाही पाहिजे. जर डाळिंबाला जर पाणी जर कमी पडलं तर मित्रांनो तुमचं जी पानांची संख्या आहे, पानं जे आहेत ते मित्रांनो बारीक बारीक निघणार आहेत. पानं तुमचे मित्रांनो एकदम पत्ती अशी फ्रेश आणि रफ काळी भोर निघाली पाहिजे. जर तुमची पत्ती काळी भोर रफ जर निघाली तर त्याच्यातून मित्रांनो जे काही फुल निघणार आहे ते मादी असेल नर असेल ते एकदम स्ट्रॉंग पद्धतीनं निघणार आहे मित्रांनो. आपल्याला डाळिंब पिकवण्यासाठी दोन्हीची गरज आहे मित्रांनो. जे फुल निघणार आहे मादी ते एकदम स्ट्रॉंग निघायला पाहिजे. ती मादी स्ट्रॉंग निघाली तर पुढं त्याचं सेटिंग वगैरे चांगलं होऊन ती फळ साईज देणार आहे. अन्यथा तुमचं पाणी जर कमी पडलं तर ते पानं तुमचे बारीक बारीक एकदम निघणार, त्याच्यातून फुलसुद्धा मित्रांनो वीक निघणार आहे. ती सेटिंगसुद्धा वीक होऊन ते फळ तुमचं 250 ग्रॅमच्या प्लस जाणार नाही. ते माल तुमचं तुम्हाला गोटी मालच मिळेल मित्रांनो. जर तुम्हाला साईज पाहिजे तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं डाळिंब उत्तम क्वालिटीचं काढायचं असेल तर पाण्याचं नियोजन एकदम व्यवस्थित झालं पाहिजे मित्रांनो. पाणी हे वापसा कंडिशनलाच द्यायचं आहे. प्रत्येक पाण्याद्वारे हीट आहे, कॅल्शियम असेल, बोरॉन असेल मित्रांनो. त्याचबरोबर निमॅटोड आमोशा पौर्णिमेला निमॅटोडचे काही कंटेन निमॅटोड असेल, निमॅटोडची औषधं वेळेत गेले पाहिजे. फुलकळीची अवस्था आहे त्याला व्यवस्थित पद्धतीने मित्रांनो नायट्रोजन फ्रीयुक्त असे कॅल्शियम असतील ऑक्साईड फॉर्ममधले, त्याचबरोबर चिलेटेड असतील मित्रांनो, बोरॉन असेल, हे तुमचं वेळेतच गेलं पाहिजे. त्याचबरोबर 05234 वगैरे असेल तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण ह्या पाण्याच्या नियोजनावर हा व्हिडिओ घेतला होता मित्रांनो. तर मित्रांनो अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Okay, thank you.